मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगितलंय मीडियाच्या बांधवांनीच ती आकडा सांगितलेला आहे त्यांचे इतके खोलवर मुळ रुजलेले आहेत मीडियाच्या बांधवांचे काही देशात कोणाचेच रुजलेले नाही आणि सरकारनं सुद्धा एक दोन वेळेस सांगितलेलं आहे आम्ही सांगितलंय म्हणजे आम्ही त्यांनी सांगितलेलं तेच तुम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळं काय सांगायचं आणि संविधानिक मागणी आहे का नाही आता ते तर अभ्यासक आहेत त्यांच्या तर लक्षातच यायला पाहिजे संविधानिक आहे का नाही कारण ज्या अर्थी ज्या मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या ते संविधानाच्या नियमात येत कायद्याच्या चौकटीत एवढे त्यांच्या शंभर टक्के लक्षात यायलाच पाहिजे आणि त्यांच्या आरक्षणाला कुठं आम्ही धक्का लावतोय एस टीच्या एन टी आणि एन टीच्या धनगर बांधवांच्या नवंजरी बांधवांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागले त्यामुळं त्यांनी विनाकारण आंदोलन करायची गरजच नाही त्यांनी तर उलट गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना सपोर्ट द्यायला पाहिजे आमचा पण त्यांना सपोर्ट आहे आणि कायम राहणार आहे त्यांनी साथ दिली आणि नाही गा। भी दिली अरे धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी आमचा हा ज्वलंत मुद्दा आहे याच्यानंतर आम्ही त्याला हात घालणार आणि गोर गरीब धनगर बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही गोरगरीब मुस्लिम बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही ते पण आम्ही बघणार आहेत बघतो का नाहीत बागा गाठी पिठी आपल्या गोदापट्टर गोडा गोदापटल एकशे तेवीस गावाला चार पाच महिन्यापासून भेटलोच नाहीत एकमेका गावाने गाठीपिटी घेऊन उभ्या चर्चा करायसाठी एकशे तेवीस गावात जी आहेत गोदापट्टरी तर चार जानेवारीपासून सुरुवात करतोय आम्ही गोदापट्ट्यातल्या गोदापरी हा गोदापट्ट्यातल्या गावांना भेटा चार जानेवारी पाच जानेवारी सहा जानेवारी सात जानेवारी बहुतेक आठ जानेवारीपर्यंत टाकलाय रात्री आता ते लिहिलेलं पुढं राहिले मागे गरबिडीत आठ जानेवारीपर्यंत टाकले आणि इथल्या इथं येतो गोदापट्ट्यात पहिले जे एकशे तेवीस गावांनी उठाव केला होता मराठा आरक्षणासाठी त्यांच्याकडे जाणंच नाही झालं चार पाच महिन्यात महाराष्ट्र भर जाणं झालं सगळ्या मराठा बांधवांकडे त्यांच्याकडे जाणंच नाही झालं तर मग ते त्यांच्याकडे जायचं ठरवलं मुंबईला आपलं शिष्टमंडळ गेलो मैदानाची पाहणी केली काय काय तयारी शिष्टमंडळ आलंच नाही आढावा घेतला हा आढावा घेतलाय तीन मैदानं त्यांनी बघितली आझाद मैदान शिवाजी पार्क आणि बीकेशन तिन्ही पण आम्हाला लागत आहेत तिन्ही पण मग अमर नुकोश मात्र आझाद मैदानला होणार आहे किंवा मग शिवाजी पार्काला होणार आहे एका जागा शंभर टक्के होणार आहे आणि दोन्ही ग्राउंड आम्हाला लागत आहेत आणि सरकार ते उपलब्ध करून देईल शंभर टक्के कारण संख्या मोठी असल्यामुळं सरकार ती सुविधा सोयी सुई करणार काय म्हणता असं प्रश्न आहे सर्व लोकसंख्या बारा आहे तीन कोटी मराठा आले कुठून आले कुठून म्हणलं त्यांचं मग आता त्यांना पुन्हा सांगतो त्याचा अभ्यास आहे त्यांना हे तरी माहित पाहिजे ना ते मराठा समाज सहा कोटी आहे म्हणून इतकं तर माहित असलंच पाहिजे त्यांना कारण ते राज्याचे अभ्यासक कायद्याचे पण एका समाजाचं मोठं नेतृत्व पण करतात चला ठीक आहे त्यांच्या त्यांच्या पण आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच मानत नाही कारण ते त्यांना आम्ही विरोधक मानत नाहीत आणि मानणार सुद्धा नाहीत कारण ते लहान मोठे भाऊ येत देवेंद्र फडणवीस जे आहे ते आज ज्यांना होते हो त्यांनी भाषण सुद्धा केलं मात्र मराठा आरक्षण वगैरे हो याचा काही उल्लेख वगैरे काही केला नाही आता प्रक्रिया त्यांची सुरू आहे आता भाषणात त्यांनी मुद्दा घेतला तरच आरक्षण मिळणार आहे असं थोडं नाही घेतला म्हणून मिळणार नाही असं थोडंच आम्ही लढायला सज्ज आम्ही मिळू त्यांच्याबद्दल काय आम्हाला काय राग रोष असण्याचं काही कारण नाही ज्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेस होता आता मधल्या काळात ते काम करायलेत आरक्षणासाठी आमची मागणी मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सगळ्या नऊ आरक्षणातून त्याच्यावर आम्ही ठाम येतो आणि ती आम्ही घेणार आहे आता जानेवारी महिन्यामध्ये जवळपास पंधरा तारखेपासून महाविकास आघाडी असेल किंवा मग भाजप सेना युवती असेल यांचे सभांचे दौरे चालू होत आहेत आणि जनयात्रा यात्रा, यात्रा संघर्ष यात्रा सुद्धा निघत याला मराठा समाज विरोध करणार केंद आमचा आमचा लढा मराठा आरक्षणासाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसून आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आता विस्तार केला सगळा मराठा मुंबईकडे निघाला आमचं दिशा आणि ध्येय दोन्ही ठरले आम्ही परवाच सांगितलं आमची दिशा आहे मुंबईकडे कुछ करायची आणि लाखांना मराठा तिकडं आहे आणि ध्येय मराठा आरक्षण ओबीसीतून घेऊन माघारी यायचं त्यासाठी आम्ही निघालो त्यांच्या दौऱ्याबद्दलच ते ते त्यांचं ठरवते पण मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत ते निवडणुका घेणार नाही त्यांना याची गरज पडणार नाही त्या गरज आम्ही त्यांना आरक्षण देऊ चांगली गोष्ट आहे ना आम्ही उठं नाही म्हणतो आम्हाला मुंबईला जायची हौसच नाही परंतु घराघरातून मराठा पेटलेला मराठे घरातून उठणार आणि एवढीच आहे मराठ्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा एकजूट दाखवण्याची हे शेवटचं आंदोलन पण इतक्या ताकदीनं मराठी बाहेर येणार तर मराठा समाजाला यावं आणि पुरे बाहेर पडा कुणी म्हणायचं नाही ते लांब आहे खूप गर्दी आहे गर्दीत नको गर्दी तर करायची आपल्याला गर्दीतच तर चाललो तरच सरकार आपला अन्याय ऐकणारे आपल्या पोरांना मोठं करण्यासाठी आरक्षण देणारे आपण जितकी गर्दी करू तितका मराठा समाज ताकदीनं तितकं सरकार आपलं काम लवकर करणार त्यामुळे मराठा समाजाने ताकदीने एकत्र यावं ही मराठा समाजाला आव्हानी विनंती पण आणि सगळ्या सुविसुविधाने एकत्र या सगळ्या गोष्टी घेऊन या तुमचे जे जे वाहन असतील ते घेऊन या कोणी अडवत नाही गुन्हे होत नाही काय त्याची काळजी करू नका दोन हजार चोवीस येत्या काही तासांवरती येऊन ठेपला आहे नवीन वर्षाचा तुमचा नेमका काय संकल्प असणार असं काय नाही पण संकल्प जन्माल्यापासून जसं कळायला लागलं तेव्हापासून एकच हे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळून द्यायचं त्याशिवाय मागं नाही आठायचं आणि हाच संकल्प आहे आता मराठ्यांना आरक्षण मिळून दिल्याशिवाय आता मुंबई सोडायची आणि मराठा बांधवांना सुद्धा माझी विनंती सगळे कामं पटापट उरकून घ्या घरी कोणी थांबू नका था। याच्यात एवढी गर्दी दाखवा एवढी एकजूट दाखवा मिळेल तेव्हा अन या पण पोराला एवढी संधी आरक्षण देण्याची हिचं आपल्याला सोनं करायचं आपली स्पष्ट मागणी तिच्यात आपण कुठेही बदल केलेला नाही बदललेलो सुद्धा नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सरसकट ओबीसीतून आरक्षण आणि ते आपण घ्या त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी घरं सोडा घराच्या बाहेर पडा तरच पोरं मोठे होणार आहे कोणीही घरी राहण्याचा विचारच करू नका तिकडं गर्दी आहे आपण कशा जायचं गर्दीत त्रास होईल गर्दीच झाली पाहिजे म्हणून तर आपल्याला संख्या वाढवायची तरच सरकार आपल्याला न्याय देणार आहे नसता आपल्या पोरावर पुन्हा अन्याय होईल आता पोरांवर अन्याय होऊ देऊ नका ही तुम्हाला हा जोडून विनंती मिळेल त्या तयारी करा आणि विशेष करून आणखीन एक सांगतो तुम्ही एक तारखेपासून म्हणजे त्या नवीन वर्षापासून गावागावात पुन्हा एकदा गाव पिंजून काढून बैठका सुरू करा गावागावात तालुकाभर आणि जिल्हाभर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात मराठा समाजाने बैठकी चालू करा समज गैरसमज काही ठेवू नका सगळे काढून टाका मराठवाड्यासाठी सुद्धा पुन्हा समिती मराठवाड्यात येऊन काम करणार मराठवाड्यात सुद्धा आणखी नोंदी सापडण्याचं काम करणार आहे सगळ्यांना न्याय मिळणार आहे काही काळजी करायचे कारण नाही पोलीस फक्त घराच्या बाहेर मराठा म्हणून एकजुटी पडा मतभेद मनभेद ठेवू नका प्रसिद्धीसाठी अजिबात ठेवू नका आपल्या पोरांना काय मिळतंय याच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी सहकार्य करा कारण याच्यात काही असतेच कुणीही संभ्रम तयार करून घेऊ नका स्वतःला थोडं महत्व कमी मिळालं ते काही जण उलट सुलट बोलणार असले त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या लेकरासाठी बाहेर पडा आपली स्पष्ट भूमिका आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आणि ते आपण घेणार गैरसमज स्वतःच्या परिस्थितीसाठी किंवा त्यांना मान सन्मान कमी पडला की त्याच्यासाठी काही जण बोल बोलत असते सगळं दुर्लक्ष करा ऐकायचं सुद्धा दुर्लक्ष करा समोर एकच ध्येय ठेवा स्वतःचा मुलगा स्वतःची जात आणि ओबीसीतून आरक्षण एवढ्याच गोष्टी डोळ्यासमोर ठेवून बाहेर पडा